मित्र हो, मी बी जी वाघ, रिटायर्ड IAS अधिकारी आहे. आज आमच्या मित्र श्री वैद्य साहेबांनी एक मुक्त चिंतन करावं सामाजिक परिस्थितीविषयी, अशा प्रकारे सहज ग्राउंडवर फिरता फिरता एक मुक्त चिंतनासाठी आपण इथे मी इथे उभा आहे. खरं म्हणजे भारताचे एकंदरीत सामाजिक, राजकीय, धार्मिक, आर्थिक चारित्र्य बदलते आहे का, असा एक मुद्दा आपल्यापुढे येऊ शकतो. गेल्या 25 वर्षामध्ये किंवा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताची जी वैज्ञानिक प्रगती एका बाजूला होत आहे, त्याचबरोबर एक धर्मांधता, विज्ञानविरोधी असं मानसिकता वाढते आहे. आणि त्यातलं सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे की ती अतिशय उच्चभ्रू वर्गात वाढते आहे, जे विज्ञानाची सगळी फळं घेतात, ज्यांची मुलं इंग्लंड अमेरिकेत आहेत, जे उच्चपदस्थ अधिकारी आहेत, या लोकांची मानसिकता पाहिल्यानंतर असं वाटतं की इतक्या प्रकारे तुम्ही IAS, IPS किंवा आणखी उच्च पदावर जाता किंवा तुम्ही जजेसही असता, पण तुमची जी मानसिकता आहे ती विज्ञानविरोधी आहे असं दरवेळी आढळून येतं. एक ठराविक वर्गाच्या विरोधी त्याचं एक सोशल बायास आपल्याला आढळून येतो आणि ज्या गोष्टीची त्यांना चीड असायला पाहिजे त्या गोष्टीचा त्यांना अभिमान वाटतो. हे आपण रोजच्या आपण जर आजूबाजूच्या ग्राउंडवर फिरलात, कुठे सामाजिक जीवनामध्ये कुठे भाग घेतला तर आपल्याला अशा मानसिकतेचे अनेक नमुने आढळतात. जसं एक ग्राउंडवर मला एक माणूस भेटायचा की हो, आपल्या देश आपण ताट म्हणून चाललं पाहिजे. म्हटलं का ताट म्हणून चाललं पाहिजे? आत्तापर्यंत काय आपण खाली मान घालून चाललो होतो का? नाही नाही म्हणाले, आता जेव्हापासून सरकार बदललेलं आहे, भारताचं सगळीकडे डिमडिम आहे, लौकिक वाढलेलं आहे आणि भारताला खऱ्या अर्थाने ताट मानेने आहे. आत्तापर्यंत आपण आपली एक मानसिक दुर्बलता होती, आपण एक दुर्बळ राष्ट्र होतो आणि आज आपण एकदम समक्ष झालो, सक्षमान झालो आहोत. आता ज्याला इकॉनॉमीचं नॉलेज आहे, ज्याला राजकीय संस्थांचं नॉलेज आहे, ते आपण पाहतो की राजकीय संस्थांची काय अवस्था आहे, राजकीय संस्थांचं राजकीय किती अधपतन झालेलं आहे आपण पाहतो. मंत्र्यांची विधानं, आमदारांची विधानं, आमदारांनी मारझोड करण्याची प्रकरणं, शिवगाळ करण्याची प्रकरणं, आपण लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये गुन्हेगार प्रवृत्तीचे अनेक आमदार खासदार आपण पाहतो आणि लोक त्यांना मोठ्या प्रमाणात निवडूनही देतात. आता लोकांची मानसिकता बदलली की राजकीय व्यवस्थेची मानसिकता बदलली हे कळणं मुश्किल आहे. अशी माणसं निवडून येतात याचं कारण लोकांची मानसिकता बदललेली आहे, हाही त्याचा अर्थ होऊ शकतो. लोक थंड मनाने की लोकशाहीसाठी लढत नाहीत किंवा लोकशाही मूल्यांची त्याला जाणीव उरलेली नाही असं आपल्याला दिसून येतं. या लोकशाही मूल्यासाठी आपण स्वातंत्र्य चळवळी लढली, स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपण अनेकांनी बलिदान दिलेलं आहे. त्यात सगळे जाती धर्माचे लोक होते आणि ते स्वातंत्र्याचे ते सगळे मूल्य नष्ट होऊन एक प्रकारची पराधीन अशी मानसिकता आपल्याकडे दिसून येते आणि ती आपल्याला एक चिंताग्रस्त अशी एक अवस्था दिसून येते. मग आपल्याला दिसून येतं की बुलडोझर पॉलिटिक्स आपल्याकडे आलेलं आहे.
किंवा आपल्या ज्या घटनात्मक संस्था आहेत त्यांचं अधपतन झाल्याचं आपल्याला दिसून येतं. मग ते काय त्याला आपण म्हणता येईल, निवडणूक यंत्रणा असो, वास्तविक इलेक्शन कमिशन ही घटनात्मक संस्था आहे आणि तिने अत्यंत स्वतंत्र निर्भीड राहणं अपेक्षित आहे. अशा तऱ्हेनेच आपल्या घटनेने त्याची रचना केलेली आहे. परंतु आपण पाहिलेलं आहे की गेल्या काही वर्षामध्ये घटनात्मक मूल्यांचा जसा ऱ्हास झालेला आहे, त्याच पद्धतीने घटनात्मक संस्थांचं पण अधपतन झालेलं आहे. आणि घटनेची डिफेंड कोण करतं, घटनाचं संरक्षण कोण करतं, तर ही घटनात्मक व्यवस्था असते तीच करते. त्याच्यामध्ये ज्युडिशरी आहे, त्याच्यामध्ये प्रेस आहे, त्याच्यामध्ये पार्लमेंट आहे, त्याच्यामध्ये सोशल ज्याला आपण म्हणतो ज्या संस्था आहेत, सामाजिक संस्था आहेत, NGOs आहेत, या सगळ्या प्रकारच्या संस्था देशातल्या जेव्हा जेव्हा हुकुमशाही येण्याची किंवा अशी संभावना निर्माण होते, त्यांनी जागृत राहून त्या पद्धतीने त्याला प्रतिकार करणं आवश्यक आहे. आणि तसा प्रतिकार होतो आहे ना, असं सगळीकडे असं निराशाजनक चित्र भारतामध्ये असं नाही. तरी देखील आपल्याला लक्षात येतं आहे की जो घटनाकारांचा जो दृष्टिकोन होता, जो स्टँडर्ड होता लोकशाहीविषयी, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे मत होते वेळोवेळी, आता माझं घटनात्मक मूल्यांचा विकास आणि ऱ्हास नावाचं एक पुस्तक ग्रंथालीनं काढलं आहे, त्याच्यामध्ये डिटेल चर्चा केली आहे की महात्मा गांधीची भूमिका काय होती, नेहरूंची भूमिका काय होती, पटेल काय म्हणत होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काय म्हणणं होतं नेमकं, आणि त्यातून ही आपली घटना उभी राहिलेली आहे. या घटनात्मक संस्थांच्या बाबतीमध्ये घटनेमध्ये खूप चर्चा झालेली आहे. डॉक्टर आंबेडकरांनी वारंवार असा एक धोक्याचा इशारा दिलेला आहे की जर या घटनात्मक संस्था जर घटनेचं पालन करणार नसतील किंवा आपली प्रशासकीय यंत्रणा जर घटनेला जुमानणारी नसेल किंवा ती घटनेची विरोधी असेल, तर ही घटना टिकणार नाही. आणि त्याचा प्रत्यय आज आपल्याला दिसतो आहे की ज्या ISIP सारख्या संस्थांनी निव्वळ घटनेला बांधील राहिलं पाहिजे, त्या राजकीय पक्षाच्या गुलाम झालेल्या दिसतात आणि कुठल्याही प्रकारे घटनात्मक किंवा कायद्याच्या दृष्टीने जे त्यांनी काम करायला पाहिजे होते ते करत नाही असं आपल्याला आढळून येतं. आणि ही कशामुळे आहे की त्यांना एक प्रकारची भीती आहे, संरक्षण नाही असं म्हणता येईल, किंवा कुठल्या तरी लोभापोटामुळे किंवा भीतीपोटामुळे, साम दाम दंडभेद असं जे आपण म्हणतो, अशा कुठल्या तरी याच्यामुळे सरकारी अधिकारी भयग्रस्त झाल्याचं आपण दिसून येतो. आणि मग आपल्याला सामान्य माणसाला वाली कोण असा प्रश्न निर्माण होतो. आपल्याला असे अनेक उदाहरण दिसते. आता ते आपले जास्त स्फोटक बोलू नये, पण समजा आमदाराने एका सामान्य माणसाला मारलं, त्याला झाली का अटक? नाही झाली. अशा प्रकारे आमदारांनी बलात्कार केले, काय झालं? अनेक दलित महिलांवर बलात्कार झाले, ते ते माणसं आज तुरुंगात आहेत का? मी स्वतः जिल्हाधिकारी असताना अनेक प्रकरणं अशी पाहिलेली आहेत की ज्यांच्यावर बलात्कार झालेले आहे ते लोक तिथं आजूबाजूला, कोर्टाच्या आजूबाजूला आरामात फिरत असतात. मी सहज पोलिसांना विचारलं की ज्यांनी बलात्कार केला ते माणसं कुठे आहेत? त्यामुळे सुटलेच आहेत ते का बस. आणि मग सुटले कसे ते? ते म्हणाले कोर्टाने सुटले, आम्ही काय करणार?
तर ही जी मानसिकता आहे, कशामुळे असं होतं? घटनेची जबाबदारी कोणावर आहे शेवटी? जसं सामान्य माणसाचा विवेक हा फार महत्त्वाचा आहे. हा मूल्यविवेक जोपर्यंत सामान्य माणसामध्ये आहे की आपण स्वातंत्र्यासाठी 150 वर्ष चळवळ केली आणि मग स्वातंत्र्य मिळालं, हे स्वातंत्र्य टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. हे जोपर्यंत सामान्य माणसाला कळत नाही तोपर्यंत ते या पार्लमेंटवर, ज्युडिशियल यंत्रणांवर, प्रशासनावर नियंत्रण ठेवू शकणार नाहीत. शेवटी जनता सार्वभौम आहे हे ज्या दृष्टीने आपण समजलं पाहिजे आणि जनतेनं आपलं सार्वभौमत्व वेळोवेळी दाखवलं पाहिजे. जर सरकार चुकत असेल, त्याला तुम्ही मतदान करत असाल आणि ते परत निवडून येत असेल तर तुम्हाला लोकशाही मूल्याची चाट नाही असल्याचा अर्थ होईल. आणि मग त्या त्या माणसाला पण असं वाटते जे निवडून येणार की आम्ही जे निवडून आलो तो लोकप्रियतेच्या बळावर, लोक आमच्या पाठीमागे आहे. पण लोक तुमच्या पाठीमागे यासाठी नाहीत की त्यांनी तुमची घटना बदलावी किंवा घटनात्मक मूल्यांची पायदळ तुडवावी असं काही लोकांनी तुम्हाला कौल दिलेला असतो असं नाही. परंतु लोकांनी जर विवेकाने मतदान केलेलं नसेल तर त्यांचा मात्र तसा समज निश्चित होऊ शकतो. म्हणून या चर्चेच्या निमित्ताने मला परत असं सांगावं लागतं की घटनात्मक व्यवस्थेमध्ये शेवटी सार्वभौम कोण आहे तर घटना आहे. आणि घटनेचे जे निकष आहेत, जे मापदंड आहे, जे मूल्य आहेत, त्या मूल्यांचा विकास झाला पाहिजे, त्याचं अधपतन होता कामा नये. हे प्रत्येक यंत्रणेने बघितलं पाहिजे आणि त्या यंत्रणेने त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. मग ती प्रशासकीय यंत्रणा असेल, पोलीस असतील किंवा आपलं प्रेसही असेल. हे प्रेसचं काम आहे की लोकशाही सांभाळणे, लोकशाहीवर जर हल्ला होत असेल तर त्याला प्रतिकार करणे, हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. इंदिरा गांधींच्या आणीबाणीला खऱ्या अर्थाने कशामुळे जर इंदिरा गांधीचा पराभव झाला असेल तर तत्कालीन प्रेसमुळे असं मला स्वतःला त्यावेळेस वाटतं. वृत्तपत्रांनी जबरदस्त हल्ला त्यावेळेस इंदिरा गांधींवर केला होता आणि त्यामुळे सामान्य जनतेने देखील खडबडून मतदान केलं होतं. म्हणून प्रेसची ताकद फार मोठी आहे, कारण प्रेसच जनतेला जागवत असते. म्हणून हे प्रेसचं देखील काम आहे. पण आज आपल्याकडे गोदी मीडिया नावाची कल्पना आलेली आहे, ते सरकारच्या विरोधात कुठलीच भूमिका घेत नाही. तर अशा सगळ्या ज्या लोकशाहीचे जे चारही स्तंभ आहेत ते डळमळीत झाले आहेत असं वाटतं. परंतु हे काही निराशाजनक विधान नाही. लवकरच परिस्थिती बदलत जाईल. हळूहळू लोकांना याची जागृती येते, कारण लोकशाहीचा हाच मुख्य भाग आहे. आज आपण अमेरिकेतही पाहतो आहे की ट्रम्पच्या विरोधात लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. ते म्हणाले की आम्हाला राजा नको आहे, आम्ही निवडून दिलेला आम्हाला राष्ट्राध्यक्ष हवा आहे. ही जनता जिथं अशी जागृत असेल तिथे कधीही लोकशाहीला धोका पोचत नाही, तिथे कधीही हुकुमशाही येणार नाही अशी मला खात्री वाटते. आज हे अचानक आम्ही आमने सामने आल्यानंतर ते साहेब म्हणाले बोला काहीतरी, तर त्या पद्धतीने आज आपली मुक्तचिंतन आहे. यामध्ये कोणाला काही वाईट वाटण्याचं कारण नाही. सामान्य माणसाच्या विवेकाविषयी मी बोलतो आहे. हा विवेक जोपर्यंत शाबूत आहे तोपर्यंत लोकशाहीला कुठलाही धोका नाही असं माझं मत आहे. सर्वांना धन्यवाद. Thank you.
चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. या चॅनलवरून समतावादी विचार, समता, स्वातंत्र्य, बहुजन बंधुता आणि धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता हे विचार प्रसारित केले जातात. ह्या चॅनलवरून आजपर्यंत 300पेक्षा अधिक व्हिडिओ, समतावादी व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. आपलेही काही विचार असतील तर आपण अवश्य माझ्यापर्यंत पाठवा. आपल्या समतावादी कार्यक्रमाचे काही कार्यक्रम असतील तर तेही पाठवा. आपण या चॅनलवरून प्रसारित करू. खाली घंट्याची एक चिन्ह दिलेलं आहे, बेल बटन, ते टिक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.
इस चैनल के पहले वीडियो, आज तक 314 वीडियो प्रसारित किए. इस चैनल के पहले पहले वीडियो यदि आपको देखना है तो यहाँ पर इस चैनल का जो नाम है, Anil Vaidya Ex-Judge, ये नाम आप वीडियो पे, यूट्यूब पे यदि टाइप करेंगे, सिलेक्ट करेंगे तो आप वीडियो है जो वैचारिक प्रबोधन करने वाले, वो सब वीडियो आएंगे और आप सब वीडियो, वो पुराने वीडियो देख सकते हैं. और इसलिए सबसे पहले आपको ये चैनल को सब्सक्राइब करना पड़ेगा और बाद में आप उसको देख सकते हैं या न सब्सक्राइब करते हुए भी देख सकते हैं. ये है उसका नाम, ये नाम से.